मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आमदारकीचे सध्या वारे वाहू लागलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळे या महाराष्ट्रामधील हौशे, नवशे, गवशे यांची गर्दी सध्या बाजारामध्ये जमू लागलेली आहे. म्हणजे आमदारकीचे वेध आता बऱ्याच जणांना लागलेले आपल्याला या महाराष्ट्रामध्ये दिसून येतात आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये पक्षांची काही कमी नाही, म्हणजे आमदारकीच्या तिकिटांची सुद्धा सध्या काही कमी राहिलेली नाही. म्हणजे एका पैशा एका पक्षानं जर तुम्हाला नाकारलं तर लगेच तुमच्या समोर दुसरा पर्याय म्हणून एक नवीन पक्ष या ठिकाणी उभा असतो. म्हणून महाराष्ट्रामध्ये तुमचा रिपब्लिकन पार्टी असेल, वंचित असेल, शिवसेना असेल, शिंदे आघाडी गट असेल, राष्ट्रवादीचे शरद पवार गट, अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी, मायावतींचा पक्ष, असे नाना तऱ्हेचे पक्ष सध्या महाराष्ट्रामध्ये आपले पाय रोवू पाहतायत, आपला झेंडा फडकवू पाहतायत. म्हणजे बऱ्याच पक्षांनी आपला झेंडा आणि आपलाच दांडा यावेळेस विधानसभेवर फडकणार अशी भूमिका प्रसार माध्यमातून मांडलेली आपल्याला सर्रास पाहायला मिळून येते. पण बांधवांनो, चर्चा करायची हौशे, नवशे आणि गवश्यांची, म्हणून व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्हाला मजा मात्र नक्कीच येणार आहे. नेहमीप्रमाणेच आपण या विचारपीठावरती आलेले आहेत. मी अविनाश मोहिते आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पहिल्यांदाच जर या चॅनलवरती आपण आलेला असाल तर Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. बांधवांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपणा सर्वांना याच व्हिडिओच्या माध्यमातून करतो. मित्रांनो, पहिल्यांदा सांगितलं त्याच पद्धतीनं जशा जशा आमदारकीच्या निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत, म्हणजे आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे दिवाळीनंतर निवडणुका लागतील असं निवडणूक आयोगानं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. म्हणून प्रत्येक पक्षातील हौशे, नवशे, गवशे एकदम तयारीला लागलेले आहेत. तशी सुरुवात सुद्धा पुण्यातून आपल्याला पाहायला मिळून येते. म्हणजे प्रत्येक गल्ली बोळात जर तुम्ही गेलात, चौका चौकात जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला त्या ठिकाणी आमदारकीचे होर्डिंग लागलेले दिसून येतील. विधानसभेचा पाठीमागं फोटो असतो आणि पुढं या फाकड्याचा फोटो असतो. मी आमदार नक्की होणारच. कोण म्हणतंय नव्याण्णव टक्के? अहो शंभर टक्के, शंभर टक्के अशा आशयाचे असे टायटलचे होर्डिंग्स, बॅनर आपल्याला चौका चौकात पाहायला मिळून येतील. बऱ्याच रिक्षांवरून हुडवरती जाहिरात सुद्धा आमदारकीची केलेली आपल्याला पाहायला मिळून येते. यावेळी मी आमदार होणारच, म्हणजे प्रत्येकानं आपल्या मनाशी पक्की खूनगाठ बांधलेली आहे की मी यावेळेस आमदार होणार आहे.
पण बांधवांनो, आमदार होणं एवढं सोपं आहे का? त्याची पूर्व तयारी तुम्हाला तुम्ही केलेली आहे का? विधानसभेचा वार्ड किती लोकसंख्येचा असतो हे तुम्हाला माहिती आहे का? त्याची व्यूहरचना तुम्ही केलेली आहे का? किती पोलिंग बूथ तुमच्या विधानसभेच्या वार्डामध्ये येतात हे तुम्हाला माहिती आहे का? किती गावं तुमच्या विधानसभेमध्ये जोडली गेलेली आहेत, त्यांची लोकसंख्या किती आहे हे तुम्हाला माहिती आहे का? प्रत्येक गावाची जातीनिहाय जनगणना किंवा लोकसंख्येची आकडेवारी तुम्हाला माहिती आहे का? पूल बूथवरती जर पूल बूथ लावायची गरज पडली तर प्रत्येक गावात किती बूथ असतात, किती मतदान केंद्र असतात याचा अभ्यास तुम्ही केलाय का? म्हणजे जी टेंटेटिव्ह तयारी करायला लागते ना, ती तयारी तुमच्याजवळ आहे का? त्याचा एक कच्चा आराखडा तुम्ही मांडलाय का? ज्या लोकांना म्हणजे ज्यांनी आता स्वप्न उराशी बाळगलंय की मी आमदार होणार, बांधवांनो तुम्हाला हसू येईल, त्याची लायकी सुद्धा गणपती मंडळाचा अध्यक्ष होण्याची नाही. तो सुद्धा गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे, म्हणतोय मीच आमदार होणार आहे. फार चहाच्या टपरीपासून फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत एकच चर्चा आहे. या वर्षी पंचवार्षिकला तुमच्या विधानसभा वार्डमधला आमदार कोण? प्रत्येक गावात तुम्ही जाऊन बघा, एकच चर्चा आहे की या वेळेचा आमदार कोण होणार आहे. बरं, या वेळेस मात्र असला धुमाकूळ होणार आहे आणि असली रोमांचकारी निवडणूक होणार आहे की तुम्हाला सांगतो काय होईल आणि काय नाही. ही भूमिका आता मांडताना माझ्यासमोर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. म्हणजे आता जो जरांगे पाटलांचा फॅक्टर आहे, ओबीसी फॅक्टर आहे, धनगरांचा फॅक्टर आहे, वंजाऱ्यांचा फॅक्टर आहे, जाती जाती दुही निर्माण झालेली आहे. कोण कुणाच्या पक्षात आहे, कोण कुणाच्या पक्षात जाईल याची गॅरंटी आता बिलकुल राहिलेली नाही. मग आपण सांगू शकत नाही. जे मराठा आरक्षणाला विरोध करत होते ते भारतीय जनता पार्टीचे आणि इतर ओबीसी समाजातले किंवा इतर जातीचे लोक जरांगे पाटलांकडे लाईन लावून सध्या दारात उभे राहिलेले आहेत. जरांगे पाटलांनी त्यांना उंबऱ्यातच ताटकळत ठेवलेलं आहे की तुम्हाला तुमची प्रोफाईल आणा, मग ते तपासून पाहिली जाते, यापूर्वी तुम्ही काय काय कामं केलेली आहेत, समाज उपयोगी तुम्ही काय उपक्रम राबवलेत का, तुम्ही ग्रामपंचायतची इलेक्शन लढवली आहे का, तुम्ही पंचायत समितीची इलेक्शन लढवली आहे का, तुम्ही जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आहे का, तुम्ही कुठल्या सोसायटीचे चेअरमन आहेत का, दूध संघाचे चेअरमन आहे का, सगळी फाईल डिटेलिंगमध्ये तुमची तपासली जाते. त्याच्यासाठी एक टीमच नेमलेली आहे. तुम्ही जर तिथं फाईल घेऊन गेला की पाटील मला आमदारकीची तिकीट द्या, मी इच्छुक आहे, तसं होत नाही. तुमची फाईल पूर्णपणाने तपासली जाते. तुम्ही कुठल्या पक्षात पूर्वी काम केलेलं आहे सर्व काही बघितलं जातं आणि नंतर ठरवणार आहेत तुम्हाला तिकीट द्यायचं की नाही. सांगायचा मुद्दा हा आहे की जरांगे पाटील फॅक्टरकडे सुद्धा लोक लाईनीने उभी आहेत. तर पक्षांचं तर काही सांगायलाच नको. जे प्रमुख पक्ष आहे मग त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, त्याच्यामध्ये अजित पवार राष्ट्रवादी गट असेल, इकडं विरोधामधला जर काँग्रेस असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट असेल, शरद पवार साहेब यांचा गट असेल, प्रत्येक गटाकडे सध्या इच्छुक उमेदवारांची ही भली मोठी यादी तयार झालेली आहे. प्रत्येकालाच आमदार व्हायचंय. आमदारकीचे ढोवाळे पहिलं म्हटलं तसं प्रत्येकालाच लागलेलं आहे. एवढंच काय, जो एक टर्म नगरसेवक आहे, दोन टर्म नगरसेवक आहे, तीन टर्म नगरसेवक आहे, त्याला सुद्धा आमदार व्हायचंय. मला प्रश्न असा निर्माण झालाय माझ्या पुढं की बाबांनो, आमदार झाल्यावर सगळे प्रश्न सुटणार आहेत का? आमदार झाल्यावरच तुम्ही सामान्य जनतेचे प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी सोडवणार आहात का? काय करायचंय तुम्हाला आमदार होऊन? हा प्रश्न अक्षरशः मला गोंधळात टाकणार आहे आणि तुम्हाला सुद्धा विचार करायला लावणार हा प्रश्न आहे की आमदार झाल्यावर असं काय होणार आहे? आमदार साहेब म्हणून ही डिग्री तुम्हाला हवी आहे का? अहो, बरेच जण आमदार नसताना सुद्धा त्यांना गावामध्ये आमदार म्हटलं जातं. खरंय की नाही? तुमच्या गावात असा एखादा तरी असेल की जो आमदार नाही, कधीच निवडणूक लढली नाही तरी सुद्धा तो आमदार असतो. आमच्या गावात तर आहे, आमचाच चुलता आमदार आहे, त्यांनी कुठली निवडणूक नाही लढवली तरी सुद्धा तो बिनविरोध आमदार असतो. आणि आमच्या आत्ता स्थानिकचा आमदार सुद्धा आमच्या चुलत्याला आमदारच म्हणतो. अशी परिस्थिती आहे. तो एक विनोद विनोदाचा भाग सोडा, पण अशी परिस्थिती आज पुणे शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये तयार झालेली आहे. पण बांधवांनो, त्याची ग्राउंड लेवलची तयारी तुम्ही केली आहे का? आमदारकी म्हणजे एवढी सोपी आहे का? त्याच्यासाठी काय काय करावं लागतं, त्याची पूर्वतयारी काय असावी लागते, याचा तुम्ही सखोल अभ्यास केलाय का? आता प्रत्येक पक्षाकडे समजा त्यांची टीम असते, कार्यकर्ते असतात, पण जो विरोधात उभा राहतो, जो अपक्ष राहतो, त्यांनी पूर्वतयारी करायला पाहिजे की नाही? का पोरखेळ वाटलाय तुम्हाला आमदारकी म्हणजे? हा, कोणी बी उठायचं ना आमदार व्हायचं असं झालंय का? त्याच्यामध्ये साम दाम दंडबद सगळ्या नीतींचा अवलंब करायला लागतो आणि त्याची एक पूर्ण टीम तुमच्याकडे पाहिजे आहे. अहो, काय लोकांची तर परिस्थिती अशी आहे की डिपॉझिट भरायला पैसे सुद्धा नसतात. फॉर्म भरायचं जे डिपॉझिट असतं ना त्याला सुद्धा पैसे नसतात आणि ह्याला आमदार व्हायचं असतं. डोक्यावर पडलं की काय? हा, सोपं वाटलं का काय? कधी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली का बाबा तू? अय, कधी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली का? निवडून आलाय का? लायकी आहे का तुझी? चालला आमदार व्हायला. अरे ग्रामपंचायतचा पहिला सदस्य हो, पंचायत समितीला कुठंतरी जा, जिल्हा परिषदेचा जा, आणि नंतर आमदारकीची स्वप्न बघ की.
काय नेटवर्क आहे तुझं? काय ग्राउंड लेवलला काय समाज उपयोगी कामं केल्यात तू? म्हणून तुला ही जनता निवडून देणार आहे. आमदारकीचा विधानसभेचा वार्ड हा कमीत कमी पंधरा, सोळा, सतरा, अठरा गावांचा मिळून झालेला असतो. सोपं वाटलं काय तुला? अरे एका गणपती मंडळाचा अध्यक्ष होण्याची पात्रता नाही तुझी ना आमदारकीची स्वप्न बघतोय आणि म्हणे मी आमदार होणार, असा फोटो लावायचा बॅनरवर आणि यावेळेस मी आमदार होणार. तुझ्या डोक्याला काय चारशे वीसचा करंट देऊ का काय? चालला आमदार व्हायला. सोपं वाटलं की काय तुला? अरे प्रत्येक गाव निहाय तिथं लोकसंख्येची आकडेवारी आणि त्याची चौकशी, त्याचा टेंटेटिव्ह आराखडा प्रत्येकाकडे पाहिजे तर त्या आमदारकीची स्वप्न बघायची असतात. काय कागदपत्र लागतात हे तरी माहिती आहे का? कुठलं ॲफिडेविट करतात हे तरी माहिती आहे का? म्हणे आमदार व्हायचंय, एवढं सोपं नाही. अरे पोलिंग बूथवरती उभं राहायला लोक सुद्धा यांना मिळत नाहीत, भाड्याने आणावं लागतात. प्रचार प्रसार माध्यमं जर तुम्हाला वापरायची असतील तर ते आत्ता पहिल्यासारखी बिलकुल नाही. हे जग आहे ना सोशल मीडियाचं जग झालंय. तुम्हाला तुमच्या पक्षाचा असेल किंवा तुम्हाला तुमचा स्वतःचा असेल, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी लाखो रुपये खर्च करावे लागतात. ही गोष्ट तुमच्याकडे लक्षात आहे का? तुझ्याकडे दोन गुंठ्याचा सातबारा नाही, चाललाय आमदार व्हायला. अरे हाय ते बी क्षेत्र विकायला लागन, कुणाकडे पाच दहा एकर असेल ते सुद्धा विकावं लागन. राजकारण एवढं सोपं दिसतं तसं बिलकुल नाही. म्हणून ज्या लोकांच्या डोक्यात हवा गेली ना की या वर्षी मी आमदार होणारच आणि मला पक्षाचं तिकीट मिळणारच, ते एवढं सोपं राहिलेलं नाही. म्हणून पहिल्यांदा सुरुवात आहे ना, फाउंडेशन आहे ना, हे ग्रामपंचायत पासून केलं पाहिजे, लोकांच्या मध्ये मिसळलं पाहिजे, लोकांना त्या तालुक्यात मध्ये आपलं नाव माहिती पाहिजे, आपला चेहरा माहिती पाहिजे, आपल्याला चेहऱ्यानं लोकांनी ओळखलं पाहिजे, आपल्या पाठीमागं तेवढा समाज पाहिजे, आपली त्या तालुक्यामध्ये आपल्या जातीची तेवढी लोकसंख्या पाहिजे किंवा एखाद्या मोठ्या पक्षाचा आपल्याला पाठिंबा पाहिजे, राष्ट्रीय पक्षाचा, म्हणजे काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, कुठल्या तरी राष्ट्रीय पक्षाचा आपल्याला पाठिंबा पाहिजे. मग आयती टीम जी आहे ती तुम्हाला मिळते. पण आत्ता बांधवांनो एवढं सोपं राहिलं नाही. पक्ष त्याचाच विचार करतो जो प्रामाणिक आहे, जो निष्ठावंत आहे, ज्याच्याकडे पैसा आहे. कारण आमदारकीच्या निवडणुकीला किती कोटी रुपये लागतात हे तरी तुम्हाला माहिती आहे का? साधा नगरसेवक व्हायचं म्हटलं ना, कमीत कमी दहा कोटी खर्च करावा लागतो आत्ता. ही आजची परिस्थिती आहे आणि लोक नुसते हात पुढं करतात.
लोक सगळं विसरून फक्त हात पुढं करतात. किती भाव किती, ही मानसिकता झाली लोकांची. लोक किती जरी ओरडत असली ना, किती जरी स्वतःला प्रामाणिक समजत असली ना, किती जरी संविधान घटना बोंबलत असतील ना, धोक्यात आहे धोक्यात आहे म्हणून, तरी सुद्धा लाईनीत हात रेशनिंग कार्ड घेऊन, मतदार याद्या घेऊन, ओळखपत्र घेऊन मागायला लाईनीमध्ये उभा असतात. कुणीतरी आपलं एखादी दारूची चपटीची बाटली दिली, कुणीतरी आपलं हॉटेलवर ढाब्यावर जेवण चारलं की लागला त्याच्या नावाने बॉम्ब लायला, झाला त्याचा, त्या पक्षाचा, त्या आमदाराचा झाला तो लगेच. मग सगळं पाच वर्षातलं तो विसरून जातो. मग त्याला पिकाला हमी भाव किंवा वाढलेलं इंधन दर, वाढलेली महागाई, वाढलेला भ्रष्टाचार, नोकऱ्या नाहीत, हाताला काम नाही, सगळं सगळं विसरून जातो. फक्त हजार आणि दोन हजार रुपयात तो विकला जातो. ही आजची परिस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे. म्हणून लोकशाही धोक्यात आलेली आहे, संविधान धोक्यात आलेलं आहे, घटना धोक्यात आलेली आहे. कारण तुम्हाला तुमच्या मताची किंमतच अजूनपर्यंत कळालेली नाही. म्हणून बांधवांनो, हुशार तर झालंच पाहिजे. त्याच्यासाठी प्रबोधनात्मक अनेक व्हिडिओ आपण केलेले आहेत. आजचा विषय आपला आमदारकीचा आहे, मुद्दा जरा भरकटलाय, परत आपण आमदारकीच्या विषयाकडे येणार आहे. म्हणून आमदारांनी आपलं डोकं ठिकाणावरती ठेवलं पाहिजे. बऱ्याच पक्षाचे आमदार मी होणार मी होणार, काही आमदार दोन दोन तीन तीन टर्म झालेत, तीन तीन टर्म आमदार एका एका वार्डामध्ये झालेले आहेत. खडकवासल्याचा असेल, तिकडे दौंडचा असेल, बऱ्याच ठिकाणचे असे आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये. दोन दोन तीन, तरी त्यांचं पोट भरलेलं नाही. मलाच पाहिजे, मलाच पाहिजे, मलाच पाहिजे. अरे दुसऱ्यांना कधी संधी देणार आहात? दुसऱ्यांना बी येऊ द्या की पुढं. कधी काम केलेलं नाही. एका विधानसभेच्या वार्डमध्ये उद्घाटनाशिवाय ह्या आमदारांनी तोंड सुद्धा दाखवलेलं नाही. आणि मला ह्यांना परत व्हायचंय. दहा टक्केचं कमिशन खाऊन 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 हजारो कोटींची कामं केली आणि कमिशनापोटी त्या ठेकेदाराला फोन लाव, ह्या ठेकेदाराला फोन लाव, असली कामं ह्यांचा पीए करतो. ह्या पीएला सामाजिक मा सामान्य माणसाचे प्रश्न सोडवायला अजिबात वेळ नसतो. सामान्य माणसाचे तेच प्रश्न आजही आहेत. स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेली आहेत, आजही तेच मूलभूत प्रश्न अन्न, वस्त्र आणि निवारा याच्या भोवतीच फिरतय. रस्ते पण नाहीत हो लोकांना. बघा ना रस्त्याची काय दुर्दशा आहे. चांगला सिमेंटचा रस्ता केला की लगेच तो खोदायचा. ही परिस्थिती काय, त्यातनं वायर टाक, ही वायर टाक, पहिल्यांदा कळत नाही का? ती वायर टाक, ड्रेनेजची लाईन टाक, चांगले केलेले रस्ते उकळून टाकायचे. असले कच्चे रस्ते बनवायचे की त्याच्यामध्ये डांबर आहे का, त्यात ऑइल ओतलं हे सुद्धा कळत नाही. थोडं का पाणी ओतलं की लगेच ते भुसभुस भुसभुस ते वरती उकरून येतंय. मुरुम म्हणून अक्षरशः खाली माती टाकली जाते. सिमेंट म्हणून पांढरे दगड पिसून सिमेंट घातलं जाते. कसं टिकणार ते रस्ते? आजची परिस्थिती महाराष्ट्राची रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी झाली. अनेक लोक विनाकारण त्या खड्ड्यामध्ये गाड्या आपटून ऍक्सिडेंट होऊन मेलेले, ज्यांचं काही दोष नाही.
पण ह्या आमदारांचं डोकं अजूनही ठिकाणावर आले नाही. निवडणुका आल्या की लोकांना मात्र भुलभुलया करून टाकायचं, लाडकी बहिणीसारख्या योजना आणायच्या आणि आपलंच घ्यायचं, देवाचं घ्यायचं आणि देवाला व्हायचं. कुणाचा पैसा आहे लाडकी बहिणी योजनेमध्ये? आमचाच, जो आम्ही सरकारला टॅक्स रुपये दिले तोच तुम्ही हजारो कोटींचा पैसा लोकांच्या खात्यात, म्हणजे सरळ सरळ तुम्ही लाडकी बहीण योजना जी आणून सरळ सरळ तुम्ही भ्रष्टाचार केलाय. सरकार मान्यतेने ते तुम्ही पैसे लोकांच्या खात्यात वर्ग केलेत, लाच दिली तुम्ही की आम्हाला मतदान करा. बघा आम्ही कशा अनेक योजना या महाराष्ट्रात आणतो. इलेक्शन झालं की मला नाही वाटत एक महिनाभर ती योजना टिकल म्हणून, लगेच मग यांना मस्ती येते, मस्तवाल होत्यात, खुर्चीची सत्तेची नशा चढते यांना. मग ह्यांना सामान्य जनता दिसत नाही. आता फक्त मतापुरतं राजकारण केलं जातं हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून जे सत्ताधारी आमदार जे इच्छुक आहेत किंवा जे नवीन इच्छुक आहेत त्यांनी डोक्यात हवा जाऊन द्यायची नाही. आपलं घर बघा, प्रपंच बघा, काम धंदा बघा आणि चांगल्या लावा. राजकारण कुणाच्याही भल्याचं नाही आणि राजकारणामध्ये येणं सामान्य माणसाचं काम नाही आणि ते राहिलं सुद्धा नाही. इथं फक्त मस्तवाल पैसेवाल लोकांचं काम आहे. तुमच्याकडं मजबूत कार्यकर्त्यांची फळी असेल, तुमच्याकडं टीम वर्क असेल, तुमच्या पाठीमागं समाज असेल, तुमच्या पाठीमागं गाव असेल तर याच्यामध्ये उतरायला काही हरकत नाही. पण उगाच कुठंतरी ग्रामपंचायत सदस्य झालाय, कुठंच मित्रमंडळाचा अध्यक्ष आहे, कुठंतरी गणपती मंडळाचा अध्यक्ष आहे, कुठंतरी एखाद्या पक्षाचा चिटणीस, सरचिटणीस, उपाध्यक्ष, अध्यक्ष असला काहीतरी आहे आणि ह्याला लगेच आमदार व्हायचंय, तर बाबांनो हे सोपं नाही. म्हणून तुमच्या डोक्यात जी हवा गेली ना ती हवा ताबडतोब काढून टाकली पाहिजे आणि मुलांकडे लक्ष द्या, प्रपंचाकडे लक्ष द्या आणि कुठंतरी काम धंदा शोधा. राजकारणामध्ये पडू नका आणि तसा प्रयत्नही करू नका. आणि पर पुन्हा एकदा सांगतो की ह्या राजकारण्यांच्या या कुठल्याही पक्षाचा नेता असू, कुणाच्याही हाताखालची बाहुली बनू नका, त्यांचे झेंडे चटया उचलण्याचं काम करू नका. आपल्या डोक्यावरती आपला मस्तक ठेवा आणि आपल्या मस्तकामध्ये आपला मेंदू ठेवा, आपल्या सतसत विवेक बुद्धीनं विचार करा आणि काय खरं आहे काय खोटं आहे तपासून पहा आणि मग काय तो निर्णय घ्या. आत्तापुरतं एवढंच. अजून जरी सुधारला नसला तर पुन्हा नव्यानं याच्यावरती व्हिडिओ आपण करणारच आहोत. तूर्तता या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.